कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर या ठिकाणी मेळघाटचे आमदार Kevalram Kale आज भेट देत आहेत. अं, बाजारपेठ जर म्हटली तर मुख्य मेळघाटच्या लोकांची बाजारपेठ आहे बाजार समिती अचलपुरात आहे. अकस्मात आज भेट दिली आहे, पण जसे या ठिकाणी भेट द्यायसाठी आले तशा पद्धतीनं लोकांनी थोडंसं स्वागत केलं. थोडीशी बाजार समितीत काय पाहणी करायसाठी आले काय माहित बा, पाहतो मी नेमकं काय त्याचं म्हणणं आहे आणि काय आहे तर नेमकं.
बाजू में
भेट कुठं दिली?
कोण है काश्तकार?
है ना, इधर इधर
यहाँ कोण है?
अभी अलग होएगा.
क्या भाव चल रहा है?
अभी ये उनचालीस सौ से चार हजार रुपये, उनचालीस सौ से चार हजार.
चार हजार. अपने धारणी में तीन हजार लगते हैं.
नहीं, चार हजार बयालीस सौ.
नहीं, चार हजार धारणी भी चार हजार बिका.
चालीस रुपये
हाँ,
सेम रेट है.
धारणी paratwada same rate.
Same rate.
नगदी चुका रहा है.
नकदी चुका रहा है यहाँ, पेमेंट नकदी है.
हाँ.
अं, राजेश भाऊ, राजेंद्र भाऊ, हात लावा ना त्याला. सतीश काका, अतुल भाऊ, हात लावा ना हात. एका एका फ्रेम मध्ये टाका लागतो ना फोटो. कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर या ठिकाणी मेळघाटचे नवनिर्वाचित आमदार केवलराम काळे याचा सन्मान्य सभापती राजेंद्र भाऊ गोरल्याशिवाय उपसभापती अमोल भाऊ याच्या हस्ते सत्कार समारंभ होत आहे. यावेळेस सतीश काका, चित्रकार अतुल भाऊ वाट, सुधीर भाऊ याशिवाय भैया लहान हे सर्व सन्मान्य संचालक आजच्या बाजार समितीच्या केवलराम काळे साहेबांच्या सत्कारासाठी उपस्थित या ठिकाणी दिसत आहेत. याशिवाय रवी पाटील सुद्धा आहेत. सर्व सन्मान्य सर्व संचालक बाबूरावजी गावंडे हे सर्व संचालक या ठिकाणी आले आहेत. अमोल भाऊ बोरेका हे सर्व संचालक मंडळ आजच्या या कार्यक्रमासाठी एकत्र आले आहेत. तुम्ही या ठिकाणी हे पाहू शकता.
श्री केवलरामजी भैया काळे आज आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे त्यांचा सत्कार घेण्यात आला. आज आपल्या मेळघाटमध्ये सर्वाधिक जास्त मताने आणि त्यांची लोकप्रियता आणि त्यांचा स्वभाव पाहून इथं पक्ष गिक्ष कोणताच न ठेवता सर्व लोकांनी त्यांना, सर्व पक्षात मिळून सर्व लोकांनी त्यांना मतदान केले. कारण त्यांचा स्वभाव असा आहे की सर्व दहा वर्ष ते नव्हते तरी त्यांनी सर्वांचे संपर्क ठेवून कोणाचे लग्ना व्यवहारात जाऊन, मरणात जाऊन सर्वांची भेटी गोटी चालूच ठेवल्या. दहा वर्ष त्यांनी हार नाही मानली आणि त्यांचंच फळ त्यांना आज भेटलं. तरी आमच्या कॉटन मार्केटच्या वतीने आणि इथं बसलेली सर्व मंडळी यांच्या वतीने आज त्यांचा सत्कार करण्यात आला. आणि यापुढेही त्यांच्या पाठीशी आपण सर्व लोक राहू, कारण की त्यांचा स्वभाव, त्यांच्या स्वभावाचाच असा गुण आहे की कोणी त्यांचा विरोध करत नाही, म्हणून त्यांच्याशी आपण पाठीशी राहू. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
प्रचार प्रचार करने के लिए कभी कभी बुलाया जाता है, लेकिन मेरे सबसे संबंध है और पक्ष मेरा ऐसा कोई संबंध अपन रखते नहीं और कभी मैं ये चुनाव में इन्वॉल्व होता ही नहीं, क्योंकि सब मेरे मित्र मंडली है और सब यह करके मैं कभी इनसे ज्यादा इन्वॉल्व होता नहीं हूँ। और हमारे कृषि उत्पन्न बाजार के लिए शैलेश माला जी है, पांच टर्म हो गए इनको। और हमारे धारणी के जो कृषि उत्पन्न बाजार समिति है इसमें बहुत तफावत है। और मैं वहाँ चालीस मालक बनना चाहूंगा कि जैसे कि अपने कृषि उत्पन्न बाजार समिति का जो ये सब कारोबार जैसे चल रहा है, जैसे हमारे जैसे भव्य इमारत है, वैसे भव्य इमारत हमारे कृषि उत्पन्न बाजार समिति धारणी में भी होना चाहिए और सब सुचारू रूप से हमारे सभी काश्तकार बंधु को वहाँ पे माल लाना ले जाने का उचित दाम उनको मिलना चाहिए, ऐसी कामना करता हूँ। और आप लोगों ने मेरा जो सत्कार किया, आप सभी को मैं धन्यवाद देता हूँ। अपनी चरण सब समाप्त करूँगा।
तर माझ्यासोबत मेळघाटचे आमदार सन्माननीय केवल भैया काळे आहेत. केवल भैया, आज एकदम अकस्मात बाजार समिती झाले, जसं माहित झालं मी, मी आलो बा त्या बाजार समितीला नुसतं नुसतं सत्कारासाठी यायचं होता का दुसरा काही विषय होता?
अकस्मात नाही आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माझे जे अध्यक्ष आहेत, सभापती आहेत राजेंद्र भाऊ गोरले आणि उपाध्यक्ष चिमोटे साहेब आणि सर्व संचालक मंडळ, हे सर्व माझे मित्र आहेत. फार जुन्या काळापासून ते सर्व माझे मित्र आहेत आणि बऱ्याच वर्षापासून ते इथले संचालक आहेत आणि इथलं कृषी उत्पन्न काम पाहतात. आणि अचानक येण्याचं हे नाही आहे, त्यांनी अगोदर दोन चार दिवसापासून मला आमंत्रण दिलं होतं की मला आपलं जेव्हा आपण निवडून आले तर आम्हाला सत्कार घ्यायचा आहे म्हणून त्यांनी दोन तीन वेळा मला आमंत्रण केलं. अतुल वाट साहेबांनी मला दोन तीन वेळा फोन केला आणि सर्व संचालक मंडळाने मला फोन केला की तुम्हाला यायचं आहे, म्हणून मी आज वेळ काढून इथं आलो. आणि कृषी बाजार सभापती साहेब, सभापती, सर्व संचालक मंडळ आणि अडत्या सर्व शेतकरी मंडळी इथे उपस्थित होते, त्यांनी माझा सत्कार घेतला.
भैया, गोष्ट जर केली तर मेळघाटातला सारा माल राजी विकला आणि आपल्या धारणीची बाजार समितीला जो वज्र वाक्य चालवत ना तिचे तिचं काय करता येईल पुढे सांगा ना. मागचं मी पाहिलं भाऊ काय तो भाव होता तो.
बिलकुल बिलकुल, जसं कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूरचं जसं काम चालू आहे तसं धारणीच्या कृषी उत्पन्न बाजारामध्ये काम असं व्हावं अजून आमचा प्रयत्न आहे. आणि पुढच्या काळामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती धारणी इथं चांगल्या प्रकारे सुरू होईल आणि सर्व संचालक मंडळ चांगल्या प्रकारे काम पाहतील.
माझ्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सभापती राजेंद्र भाऊ गोरले. भैया आमदार झाले, तुम्ही सभापती झाले, संबंध तर बा वज्र जुन्यात तुमचे, तर आज त्या जुन्या संबंधाला कोणता उजाळा भेटला सांगा ना जरासं.
जिल्हा परिषद मध्ये सुद्धा भैयासोबत मी होतो आणि भैयाच्या कारकीर्द, भैया आमदार असताना मला त्यांनी सभापती पद बनवलं होतं जिल्हा परिषदचं. आणि आजही त्यांचं असं म्हणजे पक्षाचं याचं काहीच नाही, ते सर्वानुमते आहेत. आणि आमचं इथे जे आले हे सर्व पक्ष मिळून काही इथे हे राहिलेले नाही आहे. तर भैया आले म्हणून आमच्या सर्व संचालक मंडळांनी, मीच नाही सर्व आमचं संचालक मंडळ, अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्व सर्व मिळून आम्ही सर्व त्यांचा कार्यक्रम घेतलाय. आणि ते आज भेट द्यायला आले असं की आमचे आम्हाला जसं बाजार समितीला सुद्धा आमदाराचं काम असते, त्या कारणानं आमचं कोणतंही काम म्हणजे बाजार समितीसाठी काही असते, निधी असते वगैरे असते, त्यांच्यासाठी त्यांना आम्ही इथे बोलावलं.
तर माझ्यासोबत अचलपूर बाजार समितीचे सन्मान्य संचालक अतुल भाऊ वाट आहेत, सन्मान्य उपसरपंच पथरोड ग्रामपंचायत. भैयानं बोलताना एक सांगितलं की बा अशीच बाजार समितीमध्ये धारणीची करायची आहे. एक अनुभवी व्यावसायिक याशिवाय सध्या विद्यमान संचालक म्हणून कोणत्या प्रकारचं सहकार्य? तुम्ही तर वज्र मेहनत घेतली बाबा केवल भैयासाठी.
सन्माननीय आमदार केवलरामजी काळे यांचा विचार करता हे जे बोलतात त्या पद्धतीनं काम करतात, त्यामुळे त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून जे त्या पद्धती सध्या आम्ही इथं सभापती, उपसभापती, आम्ही संचालक मंडळ आहोत अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं काही प्रमाणात काम करत आहोत. आणि त्याच प्रमाणात ते पण धारणीला जे आजची परिस्थिती आहे धारणीची, तिथं फारसा व्यवहार होत नाहीत किंवा आवक जावक राहत नाही धान्याची, परंतु जे आज केवलरामजी काळे आमदार यांनी जे बोलले त्या पद्धतीनं ते तिथं सध्या स्थिती विचार करता पतोड हे गाव किंवा जे परसापूर, कांडली, वडगाव हे जे गाव आहेत प्लेन एरियातले गाव सुद्धा धा मेळघाटमध्येच येतात, परंतु मार्केट क्षेत्र आपलं अचलपूर असल्यामुळे आपलं सर्व अन्न धान्य जे आहे सर्व या इथून व्यवहार चालतो. परंतु जे आता आमदार यांनी जे बोलले त्या पद्धतीने काम करून दाखवतील अशी अपेक्षा ठेवतो.